पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने राजमल बोंबडल मंगल कार्यालयात अखिल भारत पद्मशाली युवजन संघमच्या अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संगा यांची निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. सदर कार्यक्रम महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त व्यंकटेश आकेन, सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, सचिव विजय नेली आदींच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम प्रेसिडेंट नागेश बोमड्याल यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर आदरणीय श्रीनिवास भाऊ संगा यांचे पुष्पहार, मोमेंट्स आणि बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना यांनी मार्गदर्शनपर भाषणात श्रीनिवास भाऊ संगा यांना पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या. तर सत्कार दाखल श्रीनिवास भाऊ संगा यांनी युवक संघटनेचे आभार मानले. तसेच अखिल भारत पद्मशाली संघमचे अधिवेशन नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे अधिवेशन असून युवकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. माधवी अंदे यांनी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात यशवंत इंदापुरे यांनी हैदराबाद येथील अधिवेशनास उपस्थित राहून युवकांनी एकीचे बळ दाखवावे असे आवाहन केले. श्रीनिवास भाऊ यांना पुढील कारकिर्दी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास युवक संघटनेचे माजी अध्यक्ष साईराम बिर्रू, गिरीश कोटा, राकेश पुंजाल, रवींद्र गड्डम, तुषार जक्का, सुधाकर नराल, रोहन श्रीराम, श्रीनिवास यन्नम, अमर बोडा, कपिल आकेन आदी आजी माजी पदाधिकारी तसेच युवक युवती उपस्थित होते. युवक संघटनेचे उपाध्यक्ष अंबादास कुडक्याल, गोविंद राजुल, ॲडव्होकेट श्याम ॲडम, सहसचिव अविनाश शंकू आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि आभार व्यंकटेश आकेन यांनी मानले.
राजकारणापुरती मी ह्या गटाचा आहे, मी त्या गटाचा आहे, मी सोम्याचा आहे, मी गोम्याचा आहे, मी दाम्याचा आहे, हे डोक्यात न ठेवता समाज म्हणून ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थ भावनेने एकत्र येता त्यावेळेस समाजाची प्रगती रोखण्याची हिंमत, ताकद कुणाच्याच कोणाकडेच नाही. ही भावना प्रत्येक मनुष्याच्या मनात असलं पाहिजे. आणि इथं जमलेले प्रत्येकांना सांगतो, तुम्ही कितीही मोठं व्हा आणि जगातल्या कुठल्याही कोपऱ्याला जावा, तुम्ही त्या स्टेजला पोचल्यावर तुम्हाला विचारलं जाईल तुझं जात कुठली आहे, त्यावेळेस आपल्याला आपली जात सांगावं लागणार. त्यामुळं आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचं कुठलं असेल तर तो आपली जात आहे, कारण आपली आयडेंटिटी आहे. आपण हिंदू पद्मशाली, प्रत्येक जातीचं नाव घ्यायच्या आधी हिंदू हा उल्लेख येतोच. आपण सनातनी धर्माचे आहोत.
सनातन धर्म काय सांगतो? आपले साधू संत लोक ज्यावेळेस आपल्या धर्माचा धर्माचा प्रचार करत होते, धर्माचा प्रचार करत असताना धर्मातल्या चांगले वाईट गोष्टी काय आहेत, बाबा समाजात प्रबोधन कसं वाढलं पाहिजे, देवपूजा केल्यावर कशी प्रबोधन केली पाहिजे, एखादं संकट आल्यावर आपण कसं एकत्र झालं पाहिजे, अशा अनेक तपस्या करून येणाऱ्या पिढीसाठी त्यांनी काहीतरी देऊन गेलंय. तसंच समाजात जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याचं काहीतरी समाजाला देणं लागतं. आज इथं चार ते पाच लाख लोकसंख्या आपली पद्मशाली समाजाचं आहे, चार ते पाच लाख लोकसंख्या. आज युवक संघटना म्हणजे सोलापुरातले प्रत्येक युवक रोडावर आलं पाहिजे. कुठलाही राजकीय पक्ष असो किंवा कुठलाही फॅक्टरी असो किंवा कुठलाही इंडस्ट्रीज असो किंवा कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजात महत्वाचा कोण व्यक्ती असेल तर तो युवक आहे. समाजाची दिशा ठरवणारा तो युवक आहे. बॉदरवाडीवाले लोक युवकांना मार्गदर्शन करतात. जर युवकच पुढे येत नसतील तर समाज पुढे जात नाही. आणि समाज कोणाच्या बापाचं नाही, समाज प्रत्येकाचा आहे. तो कुठला नेता असो, कुठला व्यापारी असो, कुठला तळागाळातला व्यक्ती असो, जोपर्यंत तुम्ही समाज तुमचा समजत नाही तोपर्यंत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला माझा समाज ही जाणीवच होत नाही.
सामुदायिक विवाह आयोजन केलेले आहे प्रथम, त्यावेळी युवक संघटनेच्या मार्गदर्शनाखालीच, उदाहरणार्थ कोपऱ्या समजा आपले आमदार सुभाष देशमुख आणि गवळी समाज, जेवढ्या संघटना म्हणजे सामुदायिक विवाह केलेत ना, त्या सर्वांना मार्गदर्शन पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने केले जाते.
सुभाष देशमुख.
त्याबद्दल आपण या सत्कार सत्कार समारंभाला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करून.